पडायचं असलं तर काही पडत, हे विमान पडलं. काय पडायचं म्हटलं काही पडत.
त्यांना गाड्या दाखवून द्या बाजारकऱ्यांना.
नगरपालिकेने सहकार्य करा.
ज्याचे इथे नुकसान झालेले ते भरपाई करून द्या.
व्यापाऱ्याला सहकार्य करा.
पण याची पाळी आली नाही पाहिजे.
अरे बोलला म्हणलो, पोपट कसा बोलला नाही काही तरी म्हणलो अजून.
पडायचं असलं तर काही पडत, हे विमान पडलं. काय पडायचं म्हटलं काही पडत.
जोरदार वादळ वारे आणि धोधो पावसानं राहत्यातील आठवडे बाजारातील व्यावसायिकांची चांगलीच धांदल उडाली आहे. संध्याकाळी बाजार आटोपला, मात्र या ठिकाणी असलेल्या व्यावसायिकांना आपल्या व्यवसायाचं पदार्थ आवरताना त्यांची जबरदस्त दमछाक झाली असून अनेकांचे यात नुकसान झालेत. कुठे आपले ठोकलेले पाल सांभाळताना ते वादळ वाऱ्याने उडू लागले. अशावेळी कसाबसा आपला विक्रीचा माल या व्यावसायिकांनी वाहनात टाकताना त्यांना चांगलीच कसरत करावी लागली आहे. यात विक्रीला आणलेल्या साहित्याचंही मोठं नुकसान झाल्याचं दिसून आलंय. अचानक आलेला धोधो पाऊस आणि वाऱ्यानं काहींना आपल्या वस्तू तशाच पडून ठेवाव्या लागल्याने बाजारतळावर पालेभाज्या व इतर साहित्य अस्ताव्यस्त पडून द्यावे लागले. यामुळे व्यावसायिकांना आर्थिक फटका बसलाय. एकंदरीत अचानक वादळ वारे आणि धोधो पावसानं राहत्यातील आठवडे बाजार मधील व्यावसायिकांची चांगलीच तारांबळ उडून दिल्याचं दिसून आलं आहे.
हे बाय, पडायचं असलं तर काही पडत, हे विमान पडलं. काय पडायचं म्हटलं काही पडत.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.